मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत स्वामी चरित्र सारामृतमधला सातवा अध्याय. हा अध्याय सर्व इच्छा कामना पूर्ण करणारा आहे. तर सर्वांनी या अध्यायाचे रोज पारायण करा आणि आज स्वामीच्या प्रकट दिवसानिमित्त सर्वांना तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. स्वामी महाराज तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करो. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज सर्व इच्छा कामना तुमच्या पूर्ण करो अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. सातवा अध्याय आहे. तर आज गौरी तृतीया आहे, मत्स्य जयंती आहे, सोमवार आहे, त्याशिवाय स्वामींचा प्रकट दिवससुद्धा आहे. तर सर्वांनी आजचा दिवस अतिमहत्त्वाचा आहे. तर आज अखंड सौभाग्यवतीसाठी गौरी तृतीया महिलांनी हा व्रतसुद्धा करावे. तर शालिनी भक्तिसागरवर अखंड सौभाग्याची व्रतकथा आणि अक्कलकोट स्वामी समर्थाचं स्तोत्र आलेलं आहे, त्यांनी तिकडे ऐकण्याचे करावे. इकडे आपण हा सातवा अध्याय ऐकूया. श्री गणेशाय नमो नमः. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अगहरणा लोकपाला सर्वेशा आपुला कृपा करुण अल्पवर्णिले आपले गुण श्रोती द्यावे अवधान श्रवणी आदर धरावा. अक्कलकोटी मालोजी नृपती समर्थ चरणी जयाची भक्ती स्वहस्ते सेवा नित्य करीती जाणूनी यती परब्रह्म वेदांत आवडे तयाशी श्रवण करती दिवस निशी हेरळी करादिक शस्त्रांशी वेतने देऊन ठेविले त्या समयी मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी प्राकृत भाषण वेदांतवरी करुणी लोका उपदेशशीती कैकांचे भ्रम दवडिले परधर्मापदेशका जिंकले कुमार्गवर्तीयांसी आणिले सन्मार्गावरी तयानी त्यासी आणावे अक्कलकोटी हेतू उपजला नृपापोटी बहुत करुणी खटपटी बुवासी शेवटी आणले नृपा आवडे वेदांत बुवा त्यात पारंगत भाषणे श्रोतयाचे चित्त आकर्षून घेती ते रात्रंदिन नृपमंदिरी वेदांत चर्चा ब्रह्मचारी करीती तेने अंतरी नृपती बहु सुखावे अमृतानुभवादी ग्रंथ आणि ज्ञानेश्वरी विख्यात कित्येक संस्कृत प्राकृत वेदांत ग्रंथ होते जे त्याचे करुणी विवरण संतोषी ते केले सर्वजण तया नगरी सन्मान बहुत पावले ब्रह्मचारी ख्याती वाढली लोकात स्तुती करती जनसमस्त सदा चर्चा वेदांत राजगृही होत असे जे भक्तजनांचे माहेर प्रत्यक्ष दत्ताचा अवतार ते समर्थ यतीश्वर अक्कलकोटी नांदती एके दिवशी सहजस्थिती ब्रह्मचारी दर्शना येती श्रेष्ठ जन सांगती कित्येक होती तयावेळी पाहावया यतीचे लक्षण ब्रह्मचारी करीती भाषण काही वेदांत विषय काढून प्रश्न करीती स्वामींसी ब्रह्मपद तदाकार काय केल्याने होय निर्धार ऐसे ऐकून सत्वार यतिराज हासले मुखे काही न बोलती वारंवार हास्य करती पाहून ऐशी विचित्र वृत्ती बुवा म्हणती काय म्हणे हा तो वेडा संन्यासी भुरळ पडली लोकासी, लागले व्यर्थ भक्तीशी. याने ढोंग माजविले. तेथून निघाले ब्रह्मचारी, आले सत्वर बाहेरी. लोका बोलती हास्यतरी, तुम्ही व्यर्थ फसला हो. परमेश्वर रूप म्हणता यती आणि करिता त्यांची भक्ती, परी हा भ्रम तुम्हा प्रती पडला असे सत्याची. पाहुनी तुमचे अज्ञान, याचे वाढले ढोंग पूर्ण. वेदशास्त्रादिक ज्ञान याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलून पातले आपल्या स्वस्थानी. विकल्प पातला मनी, स्वामींसी तुच्छ म्हणती. नित्य नियम सारून ब्रह्मचारी करती शहन. जवळी पारशी दोघे जण, तेही निद्रिस्त जाहले. निद्रा लागली बुवासी, लोटलिया काही निशी. एक स्वप्न तयाशी चमत्कार पडलेसी. आपल्या अंगावरी वृश्चिक एकाएकी चढले असंख महाविषारी. त्यातून एक दंश आपण करिता. ऐसे पाहुनी ब्रह्मचारी खडबडूनी उठले लवकरी. बोबडी पडली वैखरी, शब्द एक न बोलवे. जवळ होती जे पारशी, जागृती आली तयाशी. त्यांनी धरुनी बुवासी सावध केले त्यावेळी. हृदय धडाधड उडू लागले, घमे शरीर झाले ओले. तेव्हा पारशांनी पुसले काय झाले म्हणून. मग स्वप्नाचीचा वृत्तांत तयाशी सांगती समस्त. म्हणती यात काय अर्थ, ऐसी स्वप्ने कैक पडती. असो दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामीपाशी. पुसता मागील प्रश्नासी खदखदा स्वामी हसले. मग काय बोलती यतीश्वर, ब्रह्मापद तदाकार होण्याविषयी अंतर. तुझे जरी इच्छितसे तरी स्वप्न देखून वृश्चिकांशी काय म्हणून भ्यालासी. जरी वृथा भय मानुतोसी, मग ब्रह्मपद जाणसी कैसी. ब्रह्मपद तदाकार होणे हे नव्हे सोपे बोलणे, याशी लागती कष्ट करणे फुकट हाता नयाचे. बुवाप्रती पटली खूण, धारिले तत्काळ स्वामीचरण. प्रेमाश्रून भरले नयन, कंठ झाला सदतीत दया. तया समयापासून भक्ती जडली स्वामीचरणी, अहंकार गेला गळून, ब्रह्मपदा योग्य झाले. स्वामीचरित्र महासागर, त्यातून मुक्ते निवडून. सुंदर त्यांचा करुणीय हार, अर्पी शंकरा विष्णू कवी. इत श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा सदा परिसोत भाविक भक्त सप्तम अध्याय गोढा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ पर्ण नमस्तू. तर अध्याय इथे सातवा समाप्त झाला आहे मित्रांनो. तर या अध्यायाचे रोज पारायण करायचे आणि स्वामींचे मनन चिंतन करायचे. आज जेवढे आपण स्वामींचे मनन चिंतन करू तेवढे स्वामी महाराज आपल्यावर प्रसन्न होतील. 11 माळी श्री स्वामी समर्थाचा जप करावा, तारक मंत्राचं पठण करावं आणि स्वामींना हिना अत्तर अतिशय प्रिय आहे, तर स्वामींना हिना अत्तर लावावं, झेंडूचं पिवळे फूल आणि नैवेद्य, भोग, आरती स्वामींची. अशा प्रकारे तुम्ही स्वामींची सेवा करू शकता आणि अशक्य ती गोष्ट शक्य स्वामी महाराज आपली करतात. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. तर सर्वांना या स्वामी प्रकट दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.